आलेलो आहे आम्ही. लहानपणापासून महाराष्ट्रातले अनेक पक्षांचा आम्ही अनुभव घेतलेला आहे. एखाद्या ज्योतिषाला, सभागृहातल्या सगळ्यांनी एकदा नीट ऐका, एखाद्या ज्योतिषाला एखाद्या व्यक्तीचं भविष्य कळू शकतं, पण वकिलाला देशाचं भविष्य कळत असतं.
वा.
आणि म्हणूनच स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्यानंतर देखील जे काही राजकारणी आणि स्वातंत्र्य सैनिक या देशामध्ये झाले, त्याच्यामध्ये हिरिरीनी पुढाकार घेतलेले आणि देशाचं आणि राज्याचं नेतृत्व केलेले हे सगळे वकील होते. 2019 साली या महाराष्ट्राबरोबर पहिला धोका झाला, या युवकांबरोबर, या उच्च शिक्षितांबरोबर पहिला धोका झाला ज्यावेळेस महाविकास आघाडी स्थापन झाली, आणि दुसरा धोका झाला 2-2.5 वर्षापूर्वी ज्यावेळेस महायुती स्थापन झाली. आम्ही काहीतरी विचारांनी मतं देतो, त्या मतांना तुम्ही केराची टोपली दाखवली. मतं मागताना वेगवेगळं यायचं आणि मतदान झाल्यानंतर, निवडणुका झाल्यानंतर स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या फायद्यांसाठी कोणाबरोबरही कुणी बसायचं. मग या राज्याचे प्रश्न सोडवणार कोण? या येणाऱ्या पिढीचे प्रश्न सोडवणार कोण? आणि या विचारातनं आम्ही काही मंडळी पुण्यामध्ये एकत्र आलो आणि लोकसंघर्ष नावाच्या पक्षाची स्थापना केली. आज महाराष्ट्रापुढे जसे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, तसे शहरांचे प्रश्न आहेत, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, महिलांचे प्रश्न आहेत. आज या प्रश्नाकडे कुणी बोलायला तयार नाहीये. आज सगळ्यात महत्वाचा जो प्रश्न आपल्या येणाऱ्या पिढीपुढे जो निर्माण होणार आहे, मग ती शहरातली पोरं असो किंवा ग्रामीण भागातले विद्यार्थी असो, तो आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स. उद्या परवा गावोगावांमध्ये, शहरा शहरांमध्ये जेव्हा ड्रायव्हरलेस व्हॅन तुम्हाला दिसतील, ड्रायव्हरलेस बस तुम्हाला दिसतील, त्यावेळेस ड्रायव्हरचा जॉब गेलेला असणार आहे. त्याचप्रमाणे आज तुमच्या हातामध्ये जो मोबाईल दिलेला आहे, त्या मोबाईलमध्ये ऑनलाईन गेमिंगमध्ये ऑनलाईन रम्मी, ऑनलाईन जुगार जो चालू आहे, त्याच्यातला आबाल वृद्ध नासला चाललेला आहे. घरातला लहान मुलगा असो किंवा ज्येष्ठ नागरिक असो घरातला, तो घरात बसल्या बसल्या नेट दिलेले तुम्हाला रम्मी खेळतोय. इकडे रम्मीमध्ये पत्ते हरले, पैसे हरले की तिथंच 3 मिनिटांनी SMS येतो आणि तुम्हाला 50,000चं लोन सँक्शन होतं. तो ते लोन घेतो आणि परत नवीन रम्मी खेळायला चालू करतो. आणि अशा पद्धतीने शहरातल्या शिक्षित माणसापासून खेडेगावातल्या शेतकऱ्यापर्यंत संपूर्ण समाज नासवण्याचं काम या राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने चालवलेलं आहे. आणि वाईट वाईट तेव्हा वाटतं जेव्हा समाजामध्ये नामांकित असलेले क्रिकेटर्स, बॉलिवूड स्टार्स आणि इतर काही लोक असल्या फालतू गेमिंगची ऍड करतात. मग हे बंद व्हायला नको का हो? दुसरा प्रश्न, आज आपण फक्त शेतकऱ्याबद्दल बोलतो, शेतकऱ्यांच्या आत्महत्याबद्दल बोलतो. अहो पण त्या शेतीला जे रासायनिक खतं घालतंय आणि त्याच्यामुळे जी कॅन्सरची संख्या वाढायला लागलेली आहे, त्याच्यामुळे ही मानवजात शिल्लक राहणार आहे का हो? मग ह्याच्यावरती बंधन कोण आणणार? आणि ह्याच्यासाठी आम्ही यांना निवडून दिलेलं होतं, पण यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी महाराजांना देखील सोडलं नाही. रत्नागिरीमध्ये, चिपळूणमध्ये, मालवणमध्ये जो पुतळा पडला, त्या पुतळ्यामध्ये जो भ्रष्टाचार झाला आणि त्या भ्रष्टाचारामुळे जो पुतळा पडला, कोणाच्या राजहट्टामुळे हा 2 महिन्यात पुतळा बांधला गेला हो? एवढा तुमचा राजहट्ट महत्वाचा आहे? आमच्या महाराजाच्या पेक्षा तुमचा राजहट्ट इतका महत्वाचा आहे? अहो मी काही आर्टिस्ट लोकांशी बोललो, म्हणले सर 4-4 वर्ष लागतो पुतळा बनवायला. 9 सप्टेंबरची ऑर्डर, 10 सप्टेंबरला तो पुतळा उभा केला. हा कसला राजहट्ट तुमचा? मग हा राजहट्ट तुम्ही महिलांच्या सुरक्षिततेसाठी नाही वापरत, हा राजहट्ट तुम्ही रासायनिक खतं वापरण्यासाठी नाही वापरत, हा राजहट्ट तुम्ही चांगली स्वास्थ्य योजना, मोफत शिक्षणासाठी नाही वापरत. मग आम्ही तुम्हाला बहुमताने कशासाठी निवडून द्यायचं? आणि तुम्ही आमच्याकडे कुठल्या तोंडाने मतं मागायला येत आहे? आणि म्हणून ज्या दिवशी आम्हाला कळालं बच्चू भाऊ, संभाजी राजे आणि राजू शेट्टी एका तिसऱ्या आघाडीची घोषणा करतायत, आम्ही आमच्या हातातली सगळी कामं सोडून पुण्याच्या सर्किट हाऊसमध्ये बसून राहिलो. तिथं आल्यानंतर आम्हाला हे तिघं भेटले. आम्ही या तिघांशी चर्चा केली आणि त्यांनी आम्हाला निमंत्रण दिलं की सर तुम्ही औरंगाबादला या, सॉरी सर तुम्ही संभाजीनगरला या. आणि आज म्हणून आम्ही तुमच्या समोर आलेलो आहे. आज जर का आपल्याला आपली येणारी पिढी जर का वाचवायची असेल तर आपल्याला परिवर्तन घडवावं लागेल. मित्रांनो, मी खोटं नाही सांगत आहे. माझा जन्म शहरामध्ये झाला, शिक्षण शहरामध्ये झालंय, पण माझं गाव आहे निलंगा तालुक्यामध्ये लातूरला. मी शहरातही जगतो, गावाकडेही जगतो. मला अतिशय वाईट अवस्था माहिती आहे समाजाची. आपण जर का लवकरात लवकर परिवर्तन घडवून आणलं नाही तर आपली येणारी पिढी राजगडाच्या त्या कड्यावरती उभी आहे, जिथनं आपण स्वतः त्यांना खाईमध्ये ढोकून देणार आहे, मरणाच्या खाईमध्ये ढोकून देणार आहे.
मग हे सगळं सुधारण्याची जबाबदारी कोणाची असती? ती सुधारण्याची जबाबदारी असती राज्यकर्त्याची. आणि म्हणून आपण यांना निवडून देत असतो. एक शेवटचं उदाहरण देतो मित्रांनो कायद्याच्या ताकदीचं, आणि मी थांबतो. त्याच्या आधी मी संयोजकांना धन्यवाद देतो की आमचा कुठलाही नंबर नसताना आमच्या विचारांना मान देऊन त्यांनी आम्हाला बोलायची संधी दिली. मित्रांनो, आपण जे हे सरपंचापासून खासदारापर्यंत जे सगळे लोकप्रतिनिधी निवडून देतो त्यांचं काम असतं सामाजिक सुधारणा करण्यासाठी चांगले कायदे करायचे. कायद्याची ताकद सांगतो मित्रांनो. आता या महाराष्ट्रामध्ये मी कुठल्याही कोणाचाही समर्थक नाही, पण मला जे आवडलं ते मी बोलणार. या महाराष्ट्रामध्ये आर आर आबा नावाचे, आर आर पाटील नावाचे गृहमंत्री होऊन गेले.